काळी दौलत येथील ट्रॅक्टर व जेसीबीवर कारवाई एका दलालामार्फत मॅनेज झाल्याची चर्चा. महागाव तालुक्यातील काळी दौलत परिसरात शुक्रवारी रात्री सात वाजताच्या दरम्यान अवैध गौण खनिजाचे उत्खनन सुरू होते. त्यावेळेस पुसद ग्रामीण पोलीस स्टेशनचे ठाणेदार गोपाल उंबरकर हे बंदोबस्तासाठी काळी दौलत येथे जात असताना अवैध गौण खनिज उत्खनन होत असल्याचे त्यांचे निदर्शनास आले. त्यांनी तिथे थांबून पाहताच काही ट्रॅक्टर पसार झाले, तर अवैध उत्खनन करणारे पाच ट्रॅक्टर व एक जेसीबी त्यांनी पकडले व याची सर्व माहिती महागाव येथील नायब तहसीलदार गोदाजी राठोड यांना दिली. माहिती मिळताच नायब तहसीलदार एका बाबूसोबत घटनास्थळी दाखल झाले. घटनास्थळी दाखल होताच ठाणेदार उंबरकर यांनी घडलेली माहिती व पकडलेले पाच ट्रॅक्टर व एक जेसीबी तहसीलदार यांचे स्वाधीन केले व ठाणेदार बंदोबस्तासाठी काळी दौलत येथे निघून गेले. ठाणेदार जाताच नायब तहसीलदार राठोड व महसूल कार्यालयातील बाबू यांनी पंचनामा करून कारवाई करणे अपेक्षित होते, परंतु त्यांनी तसे न करता तहसील कार्यालयात दलाली करणाऱ्या काळी दौलत येथील एका दलालामार्फत वेळ काढूपणा केला. या वेळात पाचही ट्रॅक्टर व एक जेसीबी तहसीलदाराच्या नजरेसमोरून पडून गेले. त्यांच्यावर कुठल्याही प्रकारची कारवाई झाली नाही. त्या तहसीलमधल्या एका दलालामार्फत ही संपूर्ण कारवाई मॅनेज केल्याची काळी दौलत परिसरात व तालुक्यात जोरदार चर्चा सुरू आहे. त्यामुळे या प्रकरणाकडे जिल्हाधिकारी यांनी लक्ष घालून तात्काळ चौकशी करावी व दोषी अधिकाऱ्यावर कडक कारवाई करण्याची मागणी होत आहे.